पाच जणांसाठी असो किंवा पंधरा जणांसाठी कुकरमध्ये अगदी सोप्या पद्धतीनं बाहेर हॉटेलमध्ये किंवा स्टॉलवर मिळते तशी चमचमीत पावभाजी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर सगळ्यात आधी पावभाजी करण्यासाठी भरपूरशा भाज्या लागतात, तर वेगवेगळ्या भाज्या लागतात. तर या ठिकाणी बटाटे लागणार आहेत. पाच ते सहा मध्यम आकाराचे बटाटे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर फ्लॉवर लागणार आहे, बीन्स, मटार, तसेच दोन मोठे कांदे आणि दोन मोठे टोमॅटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. त्याचप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही गाजर आणि बीटरूटसुद्धा घालू शकता. तर करायचे काय, बटाट्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर बटाट्याचे मोठे मोठे असे काप करून घेतले आणि बटाटा कुकरमध्ये काढला. या ठिकाणी मी साधारणपणे अर्धा किलो बटाटा वापरलेला आहे. त्यानंतर फ्लॉवरचे छोटे छोटे तुरे काढून घ्यायचे. साधारणपणे एक कपपेक्षा थोडासा जास्त, वजनी म्हणाल तर दोनशे ग्रॅम फ्लॉवर याच्यामध्ये घातला. त्यानंतर अर्धा कप फ्रेंच बीन्सचे तुकडे याच्यामध्ये घातले आहेत. तसेच अर्धा कप मटार घातलेला आहे. तसेच अर्ध्या गाजराचे काप याच्यामध्ये घातलेले आहेत. अगदी दोन बीटरूटचे तुकडे घालायचे. गाजर आणि बीटरूट घालणं ऐच्छिक आहे. लहान मुलं जर का खाणार असतील तर पावभाजी थोडीशी पौष्टिक बनावी या हेतूनं आपण गाजर आणि बीटरूट वापरतोय. त्यानंतर सगळ्या भाज्या व्यवस्थित भिजल्या जातील इतपत दोन ग्लास पाणी याच्यामध्ये घालायचं. छोटा अर्धा चमचा हळद घातली. सगळं छान असं मिक्स करून घ्या. कुकरला मध्यम ते मंद आचेवर तीन शिट्टी घेऊन हे असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. हे बघा, सगळं असं छान गाळ झालं पाहिजे. आता पहिल्यांदा काय करायचं तर यातलं जे पाणी आहे ते बाजूला काढायचं. हे पाणी आपण नंतर भाजीमध्ये वापरणारच आहोत. आणि मग स्मॅशरनं सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या अशा छान एकसारख्या अशा याचा लगदा करून घ्यायचा आहे. स्मॅशरनं असं एकसारखं स्मॅश करून घेतलं. त्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट लागणार आहे. तर या ठिकाणी सहा सात पाकळ्या लसूण आणि एक इंच आल्याची अशी पेस्ट करून घेतली. तुम्ही तयार आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. त्यानंतर दोन मोठे टोमॅटो जे आहेत ते मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. छान पिकलेले लाल भडक असे टोमॅटो घ्यायचे आणि याची अशी प्युरी करून घेतली. आता मोठ्या अशा पातेल्यात किंवा कढईमध्ये एक तीन ते चार टेबलस्पून तेल गरम केलं. कांदा व्यवस्थित परतता येईल इतपत तेल असावं. दोन मोठे कांदे बारीक चिरून याच्यामध्ये घातले आहेत. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून कांदा जो आहे तो छान हलक्या सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कांदा परतताना एक मोठा चमचा बटर घालायचं, म्हणजे कांदाही व्यवस्थित लवकर परतला जातो आणि त्याची चवही खूप छान येते. हे बघा, कांदा असा आता बऱ्यापैकी परतला गेलाय. खूप लालसर होऊ द्यायचं नाही. याच्यामध्ये आता एक चमचा आलं लसूण पेस्ट घात अगदी दोन मिनिटं आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याला परतून घ्या. आणि आता याच्यामध्ये घालायची आहे छोटा अर्धा चमचा हळद, दोन चमचे बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल तिखट, त्यानंतर दोन चमचे पावभाजी मसाला याच्यामध्ये घातला. सगळे मसाले तेलावर एकदा परतून घ्या.
आणि मग याच्यामध्ये पाव कप मटार घालायचा आहे. याशिवाय आपण भाज्यांसोबतही मटार कुकरला शिजवून घेतला होता, पण असा तेलावर परतून घेतलेला मटारसुद्धा अधूनमधून भाजीमध्ये असला की छान लागतो आणि दिसायलाही मटारचे हिरवे दाणे असे छान दिसतात. तर दोन मिनिटं मटार असा छान तेलावर परतून घ्या आणि मग याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घातली. आता इथं टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत याला चांगलं परतून घ्यायचं आहे. साधारणपणे याला आठ ते दहा मिनिटं लागतात, पण व्यवस्थित याला तेल सुटायला लागेपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो कच्चा राहिला तर अजिबात चांगला लागत नाही, त्याच्यामुळे याला छान असं परतून घ्या. परतून घेताना गरज पडली तर एक दोन चमचे बटर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. हे बघा, हे असं छान परतून झालं की सगळ्यात शेवटी स्मॅश केलेल्या भाज्या याच्यामध्ये घातल्या. सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं. जर का तुम्ही मोठ्या पार्टीसाठी किंवा जास्त जणांसाठी जर का करत असाल तर याप्रमाणे अशीच घट्ट भाजी तयार करून फ्रीजला ठेवू शकता किंवा आधी बनवून ठेवू शकता. आणि मग नंतर आयत्या वेळी फक्त याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं की झालं. हे बघा, भाज्या अशा छान मसाल्यांसोबत एक दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायच्या आणि मग लागेल तसं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तर पहिल्यांदा आपण भाज्या शिजवतानाचं जे पाणी बाजूला ठेवलं होतं ते घातलं. कुकर विसरून ते पाणी याच्यामध्ये वाढवलं आहे. चवीनुसार दोन चमचे मीठ याच्यामध्ये घातलं. पाण्याचा अंदाज बघत याच्यामध्ये घाला, पाणी खूप जास्त वाढवायचं नाहीये. साधारणपणे दोन ग्लास पाणी याच्यामध्ये मावतं. गॅस मोठा करून याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग एकदा का उकळी आली की गॅस मंद आचेवर करून एक दहा मिनिटं याला छान शिजू द्यायचं. म्हणजे मग सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मसाल्यांसोबत छान अशा मुरतात. कुठेही फ्लॉवर, बीन्स किंवा गाजर असं वेगळं जाणवत नाही. भाज्या सगळ्या छान मिळून आल्या पाहिजेत. हे बघा, दहा मिनिटं असं मंद आचेवर शिजली की आपली छान चमचमीत अशी अगदी हॉटेलसारख्या चवीची पावभाजी जी आहे ती तयार झाली. हे बघा, तुम्ही पाहू शकता सगळ्या भाज्या अगदी छान अशा मिळून आल्या आहेत. तूप लावून भाजलेल्या पावांसोबत सोबत बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर, लिंबाची फोड यांच्यासोबत ही पावभाजी तुम्ही सर्व करू शकता. वरून थोडंसं बटर शेवटी सोडायचं. हे बघा, पावभाजीचा रंग आणि टेक्स्चरही अगदी सुरेख असं आलंय. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.